रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या नेतृत्वाखाली दौंड तालुका येथील देऊळगावगाडा या गावामध्ये रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या देऊळगावगाडा येथील शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ तालुका अध्यक्ष मा रोहित दादा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तरी RPIच्या पदाधिकारी व मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
आज मौजे देऊळगावगाडा या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाच्या निमित्ताने या गावामध्ये उपस्थित असलेले तालुक्याचे अध्यक्ष रोहितदादा कांबळे, त्यांच्यासोबत आलेले संघटनेचे सर्व कार्यकर्ते, गावातील आपले सर्व तरुण सहकारी आणि संघटनेचे सर्व कार्यकर्ते, प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलात याबद्दल मी आपल्या सर्वांचं गावच्या वतीनं मनपूर्वक असं अभिनंदन करतो, स्वागत करतो. या शाखेचा या ठिकाणी जो आपण संकल्प केला, एक छोटंसं संघटन मोठं कार्य करू शकतं, ही रायरेश्वराच्या मंदिरातली शपथ या ठिकाणी आठवण करून देईल. संघटन जरी छोटंसं असलं तरी कार्य भव्य होऊ शकतं. हा संकल्प या ठिकाणी मनी बाळगून रोहितदादांच्या पाठीशी आपण सोबत राहिला तर निश्चित स्वरूपाने गावची एक वेगळी चमक या तालुक्यामध्ये दिसेल अशी मी खात्री बाळगतो आणि सर्व पाहुण्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतो, सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वात जो पक्ष उभा आहे, जो दिल्लीपर्यंत पार सर्व महाराष्ट्रापर्यंत आमचा पक्ष आहे आणि रिपब्लिकन पक्षाची जी शाखा आपण देऊळगाव गाड्यामध्ये या ठिकाणी भव्य असं उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी आमचे सरपंच राजवर्धन जगताप, अध्यक्ष एकनाथ नवनाथ मोरे, कार्याध्यक्ष संतोष मोरे, उपाध्यक्ष राजेंद्र रवींद्र मोरे, सहसचिव भारत ठीक आहे, सचिव रामदास बापू मोरे या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्य व सगळे दौंड तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी या शाखेच्या सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल त्याबद्दल सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
देऊळगावगाडा, तालुका दौंड या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या शाखेचा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला आल्यानंतर खरंच अतिशय आनंद होतोय की गाव किती एकजुटीनं, एक देवळगाव एकजुटीनं सर्वजण आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. सरपंच असतील, गावातील सदस्य असतील आणि इतर सगळेच मंडळी या शाखेच्या उद्घाटनाला उपस्थित राहिले. तर मी अशी अपेक्षा करतो की इथून पुढे या संघटनेच्या माध्यमातून आमच्या सर्वच कार्यकर्त्यांना म्हणा किंवा इथं गावातील स्थानिक रहिवाशांना सत्तेतही असाच वाटा आपल्या मार्फत मिळावा, मी अशी गावाला विनंती करतो आणि थांबतो.